शिर्डीमध्ये आज साई भक्तांचा एक अनोखा सोहळा अनुभवायला मिळाला. श्री साईबाबांच्या पुण्यतिथी उत्सवाच्या सांगता दिनी एका भक्ताने अंदाजे एक कोटी रुपयाचा सोन्याचा हार श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केला आहे. या दानामुळे संपूर्ण शिर्डी परिसरात भक्तिभाव आणि कौतुकाचं वातावरण पाहायला मिळत आहे. साईबाबाच्या पुण्यतिथी उत्सवाचा आजचा सांगता दिवस. याच दिवशी आंध्र प्रदेशातून आलेल्या एका साई भक्ताने नऊशे चोपन्न ग्राम वजनाचा सुंदर नक्षीकाम व नवरत्नांनी सजलेला सोन्याचा हार श्री साई चरणी अर्पण केला आहे. या हाराची किंमत एक कोटी दोन लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे ऐंशी रुपये. हा अमूल्य हार श्री साईबाबा संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे भक्ताने नम्रपणे सुपूर्द केला. साई संस्थेच्या वतीने देणगीदार भक्तांचा औपचारिक सत्कार करण्यात आला. साई भक्तांच्या विनंतीनुसार त्यांचं नाव गुपित ठेवण्यात आलं आहे, पण त्यांच्या या भक्तिभावाने संपूर्ण साईनगरीत अभिमान आणि प्रेरणा यांचं वातावरण तयार झालं आहे. श्रद्धा असेल तर भक्तीचं मोल पैशात मोजता येत नाही, पण जेव्हा ही भक्ती सोन्याच्या न्हालेल्या हाराचरणी अर्पण केली जाते तेव्हा ती साई भक्तांची सर्वोच्च अनुभूती ठरते.